नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. मस्त अशी कढी, छान असे वांगे बटाटे आज बनवूया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे आणि जास्त वेळ न घेता अगदी घरातील साहित्यात अगदी सोप्या पद्धतीने अतिशय रुचकर. चला तर लगेच तयारीला लागू. इथे मी घरीच विरजलेलं दही आणि घरीच बनवलेलं ताक आहे. तर ताक आणि दही दोन्ही मिक्स करून घेणार आहे. तर तुम्हाला इथे फक्त दह्याची बनवायची, दह्याची बनवा, थोडी नुसती ताकाची बनवायची तरी बनवा. आणि मी हे दोन्हीही पदार्थ टाकूनही मी आमसूल टाकणार आहे. आता यात तुम्हाला काय स्किप करायचं ते करू शकता, पण आमच्याकडे थोडीशी आंबट कढी आवडते. हे दही कालचंच विरजलेलं होतं, आंबट नाही म्हणून. तर हे बघा, ताकही घेतलं, दहीही घेतलं एका मिक्सरच्या भांड्यात बरं का. तुम्हीही अशाच पद्धतीने स्टेप बाय स्टेप बनवा. मी नेहमी अशाच पद्धतीने कढी बनवते आणि घरात सर्वांना आवडते. तर अशा पद्धतीने मिरच्या चिरून टाकल्या, थोडंसं आलं किसून टाकलं आणि आता तुम्हाला किती घट्टपणा हवा आहे त्या पद्धतीने डाळीचं पीठ आणि चिमूटभर गव्हाचं पीठ घाला. आणि हे बघा, आमसूल न भिजवता मी त्यामध्ये टाकला आणि फक्त एक गरका, म्हणजे जवळजवळ 15 सेकंदाचा बरं का, जास्तही नाही. अशा पद्धतीने असं फिरवून बाजूला ठेवलं. अजिबात आमसूलही दळला गेला नाही आणि मिरच्याही दळल्या गेल्या नाही. फक्त असं की डाळीचं पीठ मिक्स झालं, गव्हाचं पीठ मिक्स झालं, दहीही स्मॅश झालं. तर तुपाची फोडणी द्या. तुम्हाला इथं तेलाची द्यायची तरीही चालेल. नेहमीप्रमाणे जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या. पण इथे जवळजवळ पाव चमचा मेथी, अर्धा चमचा बडीशोप, कढीपत्ता फोडणीत टाका. व्यवस्थित परतून घ्या आणि नंतर थोडीशी कोथिंबीरही परतवत टाका. आता इथे माझ्या बऱ्याच मैत्रिणी आमसूल पाण्यात भिजून त्याही तसंही टाकतात, तर तसंही टाकला तरी चालेल. तर बरेच जण नुसतं आमसुलाचीच बनवतात, दही ताक न वापरता. पण मी तुम्हाला परत एकदा सांगते की आम्हाला थोडासा आंबटसरपणा हवा असतो म्हणून मी आमसूल टाकलं. कोथिंबीर व्यवस्थित परतून घेतली. हिंग आठवणीने टाका. कढीमध्ये हिंग असला तरच चव छान लागते आणि हिंगाची आवश्यकता सर्वांनाच आहे सर्व पदार्थांमध्ये. आता थोडीशी हळदही टाका. खूप हळद टाकायची नाही हां कढीला. अगदी छोटा चमचा, मी पाव चमचा टाकलेली आहे आणि फोडणीतच टाकलेली आहे, जेणेकरून कढीचा कलर छान येतो. आणि जे दळलेलं आपलं मिश्रण होतं दह्या ताकाचं ते त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता किती पाणी घालायचं आहे त्या पद्धतीने. आता जर ती पांढरी दिसती तर थोड्या वेळाने बरोबर तिला कलर येईल, कारण तिच्यात कोथिंबीर पण परतवून टाकली. हे बघा, थोडासा हिरवट पिवळसर कलर आला. आता थोडीशी कड यायला आली आणि लगेच गूळ टाकला. आता गूळ टाकाच बरं का. मी इथं गूळ खूप टाकलेला नाही, छोटाच टाकलेला आहे. पण आंबट गोड, गोड तर लागतच नाही, पण चवेला अप्रतिम अशी ही कढी होते. जसजशी ती आळत येईल, थोडी कमी गॅसवरच ठेवा आणि जशी आळत येईल तसे लगेच गॅस बंद करा, नाही तर कढी फुटते. पण सहसा गव्हाचं पीठ घातल्यावर कढी फुटत नाही. हे बघा, आमसुलही जसला तसा आहे. आता कढी थोडा वेळ बाजूला ठेवू आणि मस्त वांगे बटाट्याच्या तयारीला लागू. तर नेहमीप्रमाणे जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या. आणि येथे मी धणे आणि बडीशोप अशा पद्धतीने अर्धाले सगळे कुटून घेतलेले आहे बरं का. आणि ही गोष्ट तुम्हाला स्किप करता येणार नाही, ही तुम्हाला टाकावीच लागेल, तेव्हा ती भाजी छान होईल. अशा पद्धतीने ती हे व्यवस्थित परतून घ्या जिरे मोहरी बरोबर. तर येथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची तीही अर्धाली सगळी अशी वाटून घेतलेली आहे, तीही टाका. ह्याने काय होतं, वांगे बटाटे अतिशय रुचकर लागतात. नक्की एकदा अशाच पद्धतीने तुम्ही वांगे बटाटे बनवून बघा, नक्की आवडेल. शिवाय इथे मी दाण्याचा कुठेही वापरलेला नाही. आता इथे थोडं लाल तिखट, आपण हिरव्या मिरच्या वापरलेल्या हे विसरून चालणार नाही. थोडंसं लाल तिखट, हळद टाका. आता धना पावडर वापरायची गरज नाही, कारण आपण धणे कुटून घातले. थोडासा घरातील मसाला टाका, जो आपण नेहमीच भाजीला वापरतो तो. हे बघा, अशा पद्धतीने छोटा चमचा टाकलेला आहे आणि व्यवस्थित कमी गॅसवर परतून घ्या. आठवणीने हिंगाची फोडणी द्या. अशा पद्धतीने बनवलेली वांगे बटाट्याची भाजी घरात नक्कीच आवडेल. आणि वांगे बटाट्याच्या भाजीला थोडंसं तेल जास्त असू द्या, इतर भाज्यांना तुम्ही कमी टाका लागलंच तर. तर हे बघा, मस्त परतत आले मसाला. आता त्यामध्ये आपण अशा पद्धतीने वांगे बटाटे चिरलेले आहे, ते स्वच्छ धुवून, म्हणजे मी मिठाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवले होते, त्यामुळे असे पांढरे शुभ्र दिसत नाही आणि ऑलरेडी वांगेही हिरवेच होते. तर स्वच्छ धुवून परत एकदा त्या स्वच्छ धुवून त्या तेलात परतवायला टाकणार आहे. तर एक लक्षात ठेवा, वांगे बटाटे थोडे जास्त वेळ परतू द्या कमी गॅसवर, पण मिरची जळून देऊ नका. जवळजवळ मी 1 ते 1.5 मिनिट कमी गॅसवर परतवले. त्याने काय होतं, भाजीला चव छान उतरते, म्हणजे बटाट्याचा अर्क छान उतरतो आणि चवही भाजीला छान येते. तर अशा पद्धतीने आत्ताच फोडणीमध्ये इतका मस्त खमंग वास सुटलेला आहे धणे आणि बडीशोपचा. तर नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. चवीपुरतं मीठ टाका आणि एकदाच पाणी टाकायचं, सारखं सारखं पाणी टाकायचं नाही. भलेही तुम्ही वांगे बटाटे बुडतील इतकं पाणी टाका आणि मस्त मध्यम गॅसवर शिजू द्या. प्रथम मोठ्या गॅसवर गदा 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 शिजून द्यायची आणि नंतर कमी गॅसवर रसा तुम्हाला हवा असेल नसेल त्या पद्धतीने जेणेकरून काय होतं, वांगे बटाट्याचा अर्क छान उतरतो आणि असा घट्टसरपणा येतो. न कांदा टॅमॅटो आणि न शेंगदाण्याचं कूट वापरता. हे बघा, मी इतकं पाणी टाकलेलं आहे आणि आता मी याच्याकडे लक्ष देणार नाही. मध्यम गॅसवर 10 ते 12 मिनिट छान असं शिजून घेणार, पाणी कमी होस तर. तर अगदी जळूनही देऊ नका, लक्ष देऊ नका असं नाही म्हटले मी. तर हे बघा, वाफून घेते आणि आता बघू शकता तुम्ही, अगदीच अंगापुरतं पाणी राहिलेलं आहे मस्त असं. इथे मला दाण्याचा कूट, खोबऱ्याचा किस टाकायची अजिबात गरज वाटली का नाही. मस्त असं चमचमीत वांगे बटाटे झालेले आहे. तर जुन्या काळामध्ये कढी असली तर वांगे बटाटे हे असायचेच, हे तुम्ही घरात कुणालाही विचारून बघा. तर त्याशिवाय कढीलाही मजा येत नाही आणि वांगे बटाट्याला कढीशिवाय मजा येत नाही. तर नक्की एकदा अशा पद्धतीने दोघांचाही ताळमेळ साधा आणि नक्की बनवून बघा. तर मैत्रिणींनो, अगदी छोट्या व्हिडिओमध्ये ह्या दोन रेसिपी आम्ही दाखवलेल्या आहे. दर प्रत्येक पदार्थाला प्रत्येक यूट्यूबरला करायला मेहनत लागतेच. म्हणजे मेहनत म्हणजे घरात खाण्यासाठीच बनवलेले असतात, पण कॅमेरा लाव, स्वच्छता ठेव, बऱ्याच गोष्टी. तर सबस्क्राईब केले नसेल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर पण रोज 1 मिनिटाचे व्हिडिओ असतात, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या भाज्या असतात, त्याही बघत जा आणि तिथेही ते पेज फॉलो करा, लाईक करा. आणि हे बघा, आता कढी थोडी शांत झालेली आहे, घट्टसरपणाही आलेला आहे, मस्त वाढून घेणार आहे मी. आणि तुम्हाला खरं सांगू का, मी माझ्या स्वतःसाठी वाढून घेणार आहे, कारण घरातले बाकीच्या इतर जेवायला वेळ होणार आहे, पण मला खूप खावी वाटलेली आहे ही कढी आणि वांगी बटाटे. तर चला लगेच वाढून घेते, मस्तपैकी नैवेद्य दाखवते आणि जेवण करून घेते. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे रेसिपी दाखवलेली आहे. कशी झाली नक्की कळवा, छान अशी कमेंट करा, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून रोजचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तेव्हा वांगे बटाटे आता वाढून घेऊ. कढी बघा किती छान दिसती, मस्त पोळ्या चुरून घ्या, थोडीशी पापड चटणी घ्या, थोडासा गोड पदार्थही घ्या. बघितलं ना वांगे बटाट्याचं टेक्चरही कसं दिसतं आहे. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.